बघ ना कसं करायचं ते. तिथं लावायला खुटी.
ते ऊस बाहेर आले, ऊस बाहेर आले, ऊस बाहेर आले होय.
घे इकडे. म्हणजे हे
हो, अलीकडे अलीकडे बुडाचे होय, मुळीचे बुडाचे. संगीत
नीट लाव. अशी गाडी आली पाहिजे उगं.
एकदम लेटस.
वळिंब्यात
वळिंब्यात ही गाडी कशी आली वळिंब्यात.
ए पुढे उचल त्याचा पाय अडकला, मुळी उचल ना. वळिंब्यात लांब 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 घ्यायची.
तर आमची गाडी एक गाडी भरून रेडी झाली, दुसरी गाडी भरायला चालू या. चला तर तुम्हाला ती गाडी भरलेली दाखवते आणि दुसरी गाडी कशी भरते ते पण दाखवते. चला कशी भरली ते बघा.
कशी बुडापासून धाव
बुडापासून गाडी लावते, बुडापासून. माहिती का ही गाडीचा थर तुम्हाला इथून दाखवू द्या आधी. हे बघा, हे पहिल्या गाडीचा सफाई थर टाकलाय.
त्या गाडीचं.
हे काय आता जातं का काय घेऊन गाडी?
मागचे किती थर,
काय अरे भरायच्या आधी जातं काय गाडी घेऊन? राजा राजा माग सर.
इकडे बघ, इकडे बघ, ए इथं इथं बघ किती थर आहेत, कशी भरली काय धाव.
हो काय हो ना मग ते काय हा काय इथं टाकली मग बैलगाडी अशी भरायला लागत या. तुम्हाला शिकवते मी बैलगाडी भरायची. हे बघा अशी गाडी भरायची. हा भराय म्हणजे गाडी बुडका असंच मागं सोडून द्यायला होतं बघा. हे तर हे गाडीचा बुडका आहे.
वाटाणा पडायला
आधी 4 माळा इकडे टाकायच्या आणि पुन्हा हे 2 माळा इकडं. आणि हा काय भरा केवढा मोठा कवळा आणला बघा या भऱ्याने. बाबा केवढा मोठा गडी आहे गडी तू, आणि काय कवळा आणलास पोरा.
होणार आणि का म्हणून नाराज झाली गोय? अरे काय झाले, का म्हणून नाराज झाले?
अगं असं काय का ते पाणी प्यायला लागले ते. मोळ्या कसल्या झाल्या? मोळ्या मोठ्या झाल्या का बारका झाल्या?
मोळ्या दोन मोळ्या नेले की पाणी प्यायसारखं झालं बघ.
असं झालं काय? चला तर मग मी तुम्हाला गाडी दावते भरलेली तिकडली. चला लय काम करायला आम्ही दंदाना झाले. 2 खेपा गेले आमच्या, तिसरी खेपीला आलो आम्ही. अजून काय अंगाची हे दुखायला लागलेले आहे तर लय दुखायला लागले तर अंग. ऊस तोडताना हे भुज दुखायला आहे, पुन्हा पाय पण दुखायला लागले. तर चला तुम्हाला गाडी दावते आधी. हा काही गाडी, हा काही बुडका. ते मगाच्या तिथं उलसक भरलं होतं, तिथं तुम्ही बघितलं त्या गाडीला, त्या गाडीला दाखवलं होतं काही उलसक भरलेलं हे अर्ध. तर हे अर्धच भरावं लागत असतं इथं, तिथं असं अर्ध भरावं लागत आहे. आणि पुन्हा मग हे गाडीचं बुडक्यातून मोळा टाकला होता का पोराने मग त्या बुडक्यातून असं भरीत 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 गाडीचं हे आहे का तोंड हे असं होतंय इकडं असं वर येतं शिड हे. मग इकडं भरीत भरीत इथं आलं की ह्या मोळ्या टाकल्या तीच मग लगेच
एकावळा बसतंय
हे होतं या गाडी उतरती.
हे पोरा.
मग भरा झाली म्हणायचं भरायची गाडी. हे गेल्या वर्षीचा गुन्ह्या आणि हे सोन्या, त्या सोन्याच्या पायाला लागलेलं होतं गेल्या वर्षी, आले की 15 दिवसाला. तर पुन्हा 2 महिने बसून होता. असं यंदा का नाही असली गाडी वाढायला लागलाय. त्याला असं वाटायला लागले की मी कितीच काम करून कितीच नाही, गेल्या वर्षीचा माझा धंदा बुडलाय, मी कितीच काम करून नाही कितीच नाही की म्हणून म्हणून वाढायला लागलाय. गाडी भरली का नाही, ही गाडी लय नाही येत, 3 टनाच्या जवळ जवळ जाते कमी जास्त, म्हणजे 3 टनाला पहिले कमी पडते, थोडी अलीकडेच येते.
तर गाडी कशी भरली तुम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा बरं का. आणि हा
चांगली आली का म्हणून सांगा म्हणून, चांगली भरली का म्हणून सांगा.
नाही तर मग मी स्लिप, हो स्लिप टाकते, थोडं स्लिप टाकते एका साईडला.
वाट बघन म्हणा तुमच्या कमेंटची.
किती टन आली आहे तर सांगा तुम्हाला, विचारते टाकते. असा रिकाम्या ऊसाचा कवळा आणावा लागतो. मोळ्या बांधल्या पण मोळ्या बांधता बांधता तेवढं होतच नाही का पटापटा. मला वाटलं माझ्या कपाळाची टिकली पडली काय की, नाही पण हाय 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 कपाळाची टिकली पडली काय की मला असं वाटलं.
हुकली काय टिकली? आव नाही भरलं खडा
भरला भरला. तर आमचे मालक कसे खणखण मुळे उचलतात बघा, लय मोठी मुळी बांध.
नाही <laughs> खणखण उचलीत नाही, उभा करून उचलावं लागते ना, उभा करून उचलावं लागते.
नाही नाही खणखण उचलत येते बघा. हा मग उभा करूनच असती तुमच्या मनाने कशी.
मला वाटलं अशीच धरायची की खांद्यावर.
हा अच्छा धरायची खांद्यावर. तुम्हाला माहिती आहे का 4 भाकरी खावं लागतं तुमच्या बाबा. उचल बरं खणखण, उचल बरं बघा माझा पोरगा तरी उचलतो का नाही खणखणी. मालक
कोणाचा माझा कसा मोडेल?
तसं नका हो करू.
मी टाकतो हा, कोणा सरळ लावतो, उचलून टाकतो हा.
हा तसं करायचं.
हे टाक रे मग,
पुढे सार पुढे सार पुढे सार, नीट टाक, पालती टाक पालती टाक, मला बी गाडी इथे बरं.
पालती टाक, पालती टाक, कर पालती. काय ते इथं तिथं पायाखाली हे कर.
हा तसे सार पुढं दाब मुंडकं पायाने. तसं राईट राईट राईट.
हा बरोबर आहे. हा लांब माल आहे, पळीत पळीत घ्या.
हा बघा आता उचली ते पोरग हे मुळे खणखणी उचल रे. हा उचलली का नाही? अगं आली कोण घेऊन पलीकडे टिकली. त्याला म्हणतात नवतर ना पोरग मालक, माहिती का?
असू दे असू दे, मी म्हातारा पोरग.
हा उगाच नाव नाही करायचं आपल्या लेकराचा, कसलं लेकरू आहे आपलं. बघा पोरगी बापली कशी काम करते, चौका ती दिसायली का? कुठे हो तुमची पोरगी? बसली कशी?
रडायला लागली काय?
हा
<laughs> आव पाऊस येईन का कसं काय मग?
हळूहळू बोलायली बापाला काहीतरी.
आबाळ आले बघू,
भरा रे भरा लवकर, आबाळ आले बघा. हा बघा हे आबाळ निघलं या. आबाळाला म्हणा येऊ येऊ ना काय नको बाबा आधीच काय.
आबाळ आलं तर आलं, काय करा बाई.
हा नका बाबा यायचं आता काय यायचं होय संगीत. हा हा हा
हा
लय खानखाना बस तोडल्यानं करायला लागला सर.
वाटते मग आपलं किती बेजार का
दिदे चल गोळा करायचंय.
बाई? करार वाड गोळा 2-4 पेंड्या.
तिला सांगा ना बैलाला वाड गोळा करायचं म्हणा. चल
नाही बाई, उरका उरका, लगेच झालं, झालंच काम आपलं. एक तासभर आहे
चल दिदे चल.
झाले मोकळे पुन्हा दिवसभर, दिवसभर मोकळे पुन्हा.
मग काय आहे दिवसभर मोकळे होणार, दिवसभर मोकळे माहिती का? आमचे मालक म्हणते तर पटापटा उरका, थोडं भरायचं झालं की दिवसभर मोकळे. आता तुम्हाला सांगते मी दिवसभर कसे मोकळे तर. सकाळ उठायचं 3 वाजता, गाडीत पसारा टाकायचा, जाऊन समजा फ्रेश फ्रेश होऊन यायचं. 3 3:30 3:45 वाजत तिथं लगे बसायचं 4 वाजता गाडीत. पार रानात येऊस तर वाजत येत 5.
5 का म्हणून किती वाजत रे? 6 वाजत येत. 6 वाजत, 6 किंवा 5:30, साडे एक दीड दोन तास, 1.5-2 तास तरी आपल्याला रानात यायला लागत आहे. मग रानात आलात मग लगेच तिथून रानात आल्यावर लगेच तोडायला लागायचं. जी तोडायचं म्हणजे असं तोंडावर पाणी फिरवायचं नाही की लगेच ऊस तोडायला लागायचं. 6 वाजता 5:30 वाजताच जे तोडायचं ती 9 वाजेपर्यंत, 9 वाजल्यापासून पाठीमागे यायचं, तोंडावर पाणी फिरवायचं, जेवण करायचं आणि जी पुन्हा भरायला लागायचं, मोळ्या बांधायच्या, वाडा बांधायचं. 12 12:30 1 वाजत येतं एक बी. आणि गाडी गाडी फिडी काढायला भाई कमीत कमी
दोन
2 वाजत येतं. आणि 2 वाजले की पुन्हा मग लगेच गाडीवर बसायचं आणि कारखान्याला जायला लय काय नाही टाइम होत, 3 3:30 वाजत येतं. मग तिथून कोप्यावर गेलं चलत जायला तरी बी आम्हाला अर्धा किलोमीटर चलत जावं लागतं कोप्यावर जायला. मग कोप्यावर गेलं शेण काढायला अर्धा तास, तिथून पुढे आंघोळ करायची, चहा प्यायला वाजले 6. असंच जावं.
असं काय
तोवर येतात गाड्या खाली होऊन आली की लगेच म्हणजे ठेवा ठेवा पाणी ठेवा पाणी ठेवा, आंघोळ करायची पटकन उरका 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 उरका, लगेच उरकायचं आणि वाटायला लागायचं.
आम्हाला
नाही उरकायचं, वाटायला कुठं नाही लागायचं. चहा पाणी आंघोळीला पाणी द्यायचं आणि भाकरी करायच्या. भाकरीन कालवण करायला लागलं की बराबर 10 वाजत येत.
10-11 वाजता झोपायला.
झोपायला 10 वाजत येत की लगेच सकाळी 3:30 वाजता तर लगेच उठायचं अजून. तर हा बघा ना आमचे मालक म्हणतात की भरा भरा लवकर, हे केलं की काय थोडं काम संपलं की भरायचं झालं की लगेच मोकळे. काय तर मोकळे. तिकडून दिवस उगवलेला सध्या माहिती होत नाही, उगवायच्या आधी जे काम सुरू होत आहे ते दिवस मावळल्यापासून सुरूच.
तिने लय मोठा अलाराम लावलाय, झोपेत माणूस असं नुसतं टणकनच उडत आहे.
मग सकाळी उठायचंय कसं?
एवढा मोठा असते का अलाराम?
मस्त अलाराम लावला, सकाळी उठावंच लागतं तेवढं लवकर. कामाला आल्यावर म्हणल्यावर कामच करून दाखवावं लागतं का नाही, हे का नाही? कामून जा आपण जा गावाकडे जातात, कारखान्याचा पटा पडतोय, जेव्हा गावाकडे जातात तेव्हा काही काम असते का आपल्याला? नाही, निवांत बसून राहायचं, कामच करायचं नाही, नुसतं आराम. की कामाला आलं की काम,
ओके जरा मध्ये घे,
कामाला आलं की काम, आणि घरी गावाकडे गेलं की बसून, काय टेन्शन नाही.
मध्ये घे, पालती कर मग. हा तशी वड.
कुठं खुरपा बी जायचं नाही आणि कशालाच जायचं नाही.
हा राहू दे,
उरका भरा पटापटा.
झालं रे, येड्यावानी करू नको तू. तोड दोन चार मोळ्या मोळ्या
कसले लिकूर भरले काय तोडू नाही, मला वाड बांधायचं आता बैलाला.
मोळ्या आम्हाला तोडायला होतं का?
कमून तोडायचे मग
कमी पडणार गाडी भरायला.
कमी पडणार आहे मग तुम्ही तोडायचं, आम्ही मुळे बांधू.
बांधा बांधा वाडा बांधा.
हा दीदी चल ना.
नाही तोडलेले दोन खडे भरले, अजून दोन खडे भरायला पुरते.
हा
राहू दे वाडा, राहू दे.
दोन राहिले खडे भरायचे.
दोन खडे भरले की जाती गाडी लावायला.
हा भरती आता पलीकडे लय मोठा माल आहे पलीकडे, तुम्ही हे बघितलंच नाही मालक.
माल बघितलाय,
दीदी चल ना, दीदी घंटा वाले बसली, चल ना.
माल हायच.
ते बघा ते कशी बघायला लागले.
त्या कन्नड लोकांसारखं काम आहे,
तिला चल म्हणलं तर कशी बघायला बघा, चल म्हणा तिला.
कर्नाटक सारखं काम आहे. किती हाका मारले तरी इकडेच.
म्हणजे का आपण काय मराठी बोलायला नाही होय? मराठी बोलायला नाही.
तसं नाही रे, हाक मारली तरी मराठी कळत नाही ना,
हा हा, इंग्रजीमध्ये सांगू का? इंग्रजीमध्ये सांगू? इकड बा नाही ऊस आहे पुन्हा.
कळत नाही, बोललेलं कळत नाही भाषा.
मग त्यांना भाषा कळत नाही, हिला काय भाषा कळत नाही का? हिला काय उचलून आणलं का इकडली?
तसंच करायला जणू तिला काय कळत नाही.
चल ना दिदे, अगं कवर दमायचं, चल ना, बेळ बांधायचे उशीर होते पुन्हा. चल पुन्हा दोन चार मोळ्या कमी पडल्या तरी टाकावं लागतं थोडं.
हे अलीकडे लहान रे, अलीकडे लहान हान हान कोयत्यानं
चल चल चल.
हाना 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 दिद बाई चल रे, लय ऊन लागायले. गाड्या भरा लवकर चालू केलं.
आता किती वाजलेत माहिती का? आता किती वाजले माहिती? 12, 12:30 वाजले. सगळं तू 12:15ला गाडी काढणार होतास बाहेर. 12:30ला, 12:15ला, 12:30 वाजले.
12:30 वाजले का?
हा मग
एक 1-1.5 वाजता नाही.
ऊन चमकायला लागले की समजून जायचं 12:30 वाजले म्हणून. चला तर आता मी बी जाते होडा बांधायला. होडा बांधायचं राहिले माझं बी, हे भरायला लागली गाडी.
पलीकडल्या पलीकडल्या मुळे खेटून टाक.
झाले त्यांचं काम चालू, आपण बी काम करायला लागायचं लगेच.
इकडं मोळ्या आहेत इकडंच पळायची सारखं,
त्याला तर आजचा ब्लॉग कसा आला तर मला नक्की कमेंट मध्ये सांगा बरं का. मला आमच्या नुसते इथून मुळे आणण्यासाठी तिकडे जाते, तिकडून इकडे येतात. मी तर त्यांना बघू बघूच हैराण होते.
इकडं मोळ्या आहेत तिकडंच पळायची.
मग तुम्हाला कळलं नाही का कसं काय व्हायला लागले म्हणून? तिकडे बी मोळा आहेत, तिकडले बी तिकडे गेलं तिकडून बी आणायची मुळे, तिकडे आले तिकडून बी आणायची, जमत नाही.
तिकडं आकूड आहेत ना मोळ्या, आकूड मोळ्या आहेत तिकडं.
हा
बाबा शेटी घेऊन या पुन्हा इकडं.
बरोबर.
शिडी घेऊन जायची तिकडे, शिडी पलीकडून. तिकडले झाड भरायचं आता, पलीकडून जायचं भरायला. तिकडला निसर्ग कसला भारी वाटतोय ना, नारळ हेन लयच भारी आहे.
गाव तर गावात, गाव तर गावात,
हा गाव तर गाव असतं कसं काय?
गावासारखं
अरे जिथं पोट भरते तिथं गाव असतं, गाव तर गाव असतं, जिथं पोट भरून तिथं गाव असतं बाबू.
ओके, तुला शिडी पाहिजे?
नसतं नसतं तसं.
बरं गावाकडे जायचं काय
गावाकडे जायचं कधी रे? हा जायचं मोठं हलवाली बा. तुम्हाला जायचं गावाकडं?
मला नाही गावाकडे जायचं, मी पट्टा पडल्याशी गावाकडे जाणार.
हा आम्ही ऐकलंच. मी बी नाही, मी बी तुमच्या संग आहे, पटापटल्याशिवाय नाही येणार. तुम्हीच म्हणलात.
पट्टा पडला की बंडल घ्यायला लागेल, बंडल कॅश बंडल घ्यायचं कॅश.
तरी का भया?
हो, तिकडे गेलं की लगेच तिकडे नेतो. नाही बरोबर, तिथं मधात कुठं तरी पंढरपूरमध्ये उतरायचं.
वरचा ना मालक, वरून वरून सफाई करा.